मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाने माजी खासदार सुजय यांची लोकसभा निवडणुकीतील पराभवाची याचिका दाखल केली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब विखे यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली दाखल केलेल्या याचिकेची पुनरावृत्ती त्यांच्याच नातवाने केली. मात्र हा कायदा नेमका कोणता? लंकेंची खासदारकी रद्द होईल का? याचिकेत आक्षेप कोणते? हे सगळे प्रश्न नगरकरांच्या मनात अजूनही आहेत. आचारसंहितेचं कलम एकशे तेवीस अन्वय चार नेमकं काय आहे हेही अनेकांना माहीत नाही. आज हाच विषय आपण समजून घेऊ. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सुरुवातीला आपण एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काय झालं ते पाहू. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या हत्येनंतर एकोणीसशे एक्क्याण्णवला पहिल्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या. त्यात काँग्रेसचे उमेदवार यशवंतराव गडाख हे निवडून आले. अपक्ष असलेल्या बाळासाहेब विखे पाटील यांचा त्यांनी दोन लाख एकोणऐंशी हजार मतांनी पराभव केला. मात्र त्यानंतर विखे यांनी औरंगाबाद खंडपीठात धाव घेत आचारसंहिता कलम एकशे तेवीस अन्वय चार नुसार गडाख यांची खासदारकी रद्द करण्याची मागणी केली. निवडणूक प्रचारात चुकीचे आरोप करून आपली प्रतिमा मलिन केली असा आक्षेप विखेंनी घेतला. सुनावणी अंती यशवंतराव गडाख यांची खासदारकी रद्द करण्यात आली. विखे पाटील यांना विजयी घोषित करण्यात आलं. मात्र सर्वोच्च न्यायालयात या निकालाविरोधात दाद मागण्यात आली. त्यावेळी गडाख यांची खासदारकी रद्द करण्याचा निर्णय कायम ठेवण्यात आला. मात्र विखे पाटील यांना खासदारकी देण्याचा निर्णयही रद्द ठरवण्यात आला. त्यामुळे कायद्याचा योग्य उपयोग केल्यास मिळालेले पद जाऊ शकते हे समोर आलं. आता हा कायदा काय आहे ते आपण पाहू. Representation of People Act nineteen fifty one म्हणजेच जनप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलमानुसार राजकारणात किंवा निवडणुकीत भ्रष्ट आचरण केलं तर प्रतिनिधित्व रद्द होतं. कलम एकशे तेवीस अन्वय चार नुसार चुकीचा प्रचार केला, खोटी माहिती देत चारित्र्य हनन करणं ज्यामुळे निवडणुकीच्या निकालावर परिणाम होईल अशा परिस्थितीत या कलमानुसार कारवाई होते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये दाखल खटल्यावर दोन वर्ष सुनावणी झाली. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये निकाल देत काँग्रेसचे विजयी उमेदवार यशवंतराव गडाख यांची निवड रद्द झाली. अशा प्रकरणात खटला दाखल केल्यावर तो सिद्ध करावा लागतो. आजच्या काळात निवडणुकीच्या प्रचार सभांचं चित्रीकरण होत असल्याने विरोधकांवर घेतलेले आक्षेप थेट पुराव्यासह न्यायालयात मांडता येतात. म्हणजेच आता हे सिद्ध करणं सोपं झालं असल्याचं सांगितलं जातं. आता सुजय विखेंचे नेमके आक्षेप कोणते ते पाहू. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात निवडून आलेले उमेदवार निलेश लंके यांच्या निवडीला आव्हान देणारी याचिका पराभूत उमेदवार सुजय विखे पाटील यांनी दाखल केली आहे. निलेश लंके यांना निवडून आल्याचा जाहीर केलेला निर्णय रद्द करावा अशी मागणी याचिकेतून करण्यात आली आहे. माजी खासदार सुजय विखे यांनी काही मतदान केंद्रावरील मोजणीवर आक्षेप घेतला आहे.
त्याची पडताळणी करण्यासाठी निवडणूक आयोगाकडं रीतसर शुल्क भरून फेरपडताळणीची मागणी केली आहे. याशिवाय निवडणुकीच्या प्रचारादरम्यान निलेश लंके आणि त्यांच्या प्रचारकांची केलेली भाषणं विखे पाटलांची खोटी बदनामी करणारी आहे. तसेच निलेश लंकेंनी दाखवलेला निवडणूक खर्च आणि प्रत्यक्ष खर्च याचा ताळमेळ दिसून येत नाही. मुद्रित प्रचारातील साहित्याचा खर्च त्यांनी दाखवलेला नाही असे आरोप करण्यात आले आहेत. आता या प्रकरणात काय होऊ शकते ते आपण पाहू. या याचिकेवर न्यायमूर्ती किशोर संत यांच्यासमोर सुनावणी झाली. न्यायालयाने याचिका दाखल करून घेत खासदार लंके यांना समन्स पाठविण्याचा आदेश दिला होता. यावर पुढील सुनावणी दोन सप्टेंबरला झाली. त्यामुळे या खटल्याच्या कामकाजाला आता सुरुवात झाली आहे. विखे यांच्या वतीने ॲडव्होकेट व्ही डी होन आणि ए व्ही होन बाजू मांडत आहेत. अशा प्रकारच्या याचिकांमध्ये साधारणपणे निवडणूक आयोग आणि स्थानिक प्रशासन आणि अन्य विरोधी उमेदवारांनीही प्रतिवादी केले आहे. मात्र विखे यांनी केवळ लंके यांना एकट्यालाच प्रतिवादी केले आहे. त्यामुळे या प्रकरणात आयोगाची भूमिकाही महत्त्वाची ठरणार आहे. विशेष म्हणजे तेहतीस वर्षांपूर्वी म्हणजेच एकोणीसशे एक्क्याण्णव साली पुरावे गोळा करण्याला बरीच अडचण होती. त्यावेळी तंत्रज्ञान एवढं प्रगत नव्हतं. मात्र आता प्रत्येक स्टेटमेंटचं आणि भाषणाचं रेकॉर्डिंग उपलब्ध असतं. चारित्र्य हनन, खोटा प्रचार याबाबतचे कायदे कठोर आहेत. शिवाय खर्चाचा ताळमेळ, प्रचार साहित्यांचा लपवलेला खर्च असे आरोपही विखेंनी केले आहेत. या सगळ्यांचे पुरावे कदाचित विखेंकडे असावेत. त्यामुळे पूर्ण तयारीनिशी ही केस लढतील व लवकरात लवकर या केसचा निकालही लागेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, या प्रकरणात काय निकाल लागू शकतो असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.